काहीच नाही करू राहिली. जुजूच्या पाकूच्या जुजूच्या हाय ना जुजूच्या पाकूच्या हाय.
गदगद आहे. अन्नाला पाहते का TV पाहते?
जुजूच्या पाकूला जुजूला कशी घालते राहिले बाबा.
ATM मधून जरा पैसे काढावं म्हटलं. सोमवार येतात की नाही? यायला तर पाहिजे. टाकायच्या जागी काढायचं काम पडते. धन्यवाद, मंडळ आभारी आहे. दिले बाबा चिल्लर चिल्लर. हो, तुमचं का डिझेल संपलं? चला, आमचं कार्ड नाही नाही, कशाला कोणाला मोठेपणा. यस, चला भेटू. 26 तारीख सोमवार. आज आपण चाललो जरा बाहेरगावी जायचं होतं आपल्याला. सध्याच आपण आता ATM वरून घरी जाईल. घरी जाऊन जमलं तर आपल्याला थोडं काम होतं, काम केल्यानंतर निघू बाहेरगावी. म्हणजे कुठं जायचं ते समजेलच. फिरून येऊ जरा. आपल्या सखीला दर्शन करून घ्यायला जायचं आपल्याला. म्हणजे एका मंदिरावर चाललो आपण. आता कुठल्या मंदिरावर जायचं ते ठरायचं आहे आणखी, पाहू. ठीक आहे, चालते. शंभूराजे. दुपारचा 1 वाजला. आज इकडे मसाला काय करायसाठी थांबलो वाटते तिथं. भेंडीची भाजी, ॲसिडिटी ॲसिडिटी ॲसिडिटी, कुकर भरून ॲसिडिटी. आज आम्ही कुठंतरी चाललो. कुठं चाललो?
नागपूर.
नागपूरला चाललो, मेंटल हॉस्पिटलमध्ये भेट द्यायला. काय अडचण नाही. जाता आता सांगूच तुम्हाला कुठं चाललो म्हणून, म्हणजे दिसणारच आहे. तुमची तयारी झाली का मेंटल हॉस्पिटलची? फरक आहे का बुद्धीत कोणाच्या?
हो. म्हणजे
नाही, मॅडम म्हणायच थोडी लागत असते. असते ना माणूस,
हा मग तेच.
मग असल्यावर म्हणा काय लागते? माणूस जर असेल तर म्हणा नाही लागत, ते आपोआप दिसून पडते.
चला जेवण करून आटपू, जाऊ बाहेर जायचं आहे थोडं. चालते? ओ चला. नाही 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 नाही, आता काढतो ना.
का बरं?
हे आमची आजी कुठं चालली बाई तू?
भागत आली.
भागवताला चालली. हे आमची सखी काय म्हणतो बाबा?
आज हिरवी साडी आहे ना?
अच्छा हो, कुठं चालली तू आज?
हिरवी साडी आहे ना का? झाली ना काय?
कुठं चालली? अरे कुठं चालली बा सखी तू?
12 महिन्याचा आठ.
आज आपण भूर चाललो. आई म्हणते आपण मेंटल हॉस्पिटलला चाललो म्हणते. मेंटल हॉस्पिटलला चालतं का तू? नाही? हां
बाई कुठं चालली तू? चिखलीला झोले बाबाच्या दर्शनाला चालली माई बिट्टू, आहे ना मा?
हां.
हो.
काय केलं मी?
ज्यानं मला फसवलं.
कसं मी काय फसवा फसवी, मी काय काय फसवा गिसवाचं काही काम नाही आहे. तयारी झाली, तयारी झाली म्हणून आपण हे आता चाललो फिरायला. सकाळपासून आमचं चालूच होतं जायचं जायचं जायचं. आता 2 वाजून राहिले, पण काय अजून मुहूर्त निघाला नाही. पाहू आता किती वाजता निघते म्हणून. ठीक आहे, चला चला जरा पटकन करा.
थांबा, किती वाजता आले तुम्ही घरी?
हां
कधी
नाही, फोन पडला होता.
किती वाजता?
हां 12 वाजता आलो, बरोबर आहे.
मग आमचं सर्वच झालं होतं ना
कटिंग दाढी करून 12 वाजता आलो, पण ठीक आहे ना, काय अडचण नाही. आता कटिंग दाढी केल्यावर माणूस हिरो नाही दिसत का? दिसते ना हिरो?
बापा.
चल लेकराचं हे घे, दुधाची बॉटल घे सोबत, बरं राहते जरा, मग गॅस लागते. सखी काय वय, मी घेऊ का त्याले, कसं घ्याव? हे सखी, हे टकलू, याच्यात बघ, इकडे बघ, इकडे बघ टकलू. अरे बापरे सखी, हे बघ हे बघ हे बघ काय अरे आयशा, काय होय मग, काय होय मग पिलू, कुठं काय? चला तिच्या
एका टीचर बायका नाही.
टीचर बायका ना तिच्या एकदा चालून दाखव बरं मला ते यो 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 यो. पूर्ण नाव काय त्याचं?
यो यो.
हनी सिंग.
नाही, फक्त यो यो.
मग योयोच म्हणायचं का त्याला? फक्त यो यो.
हा, म्हणजे काकांना पाहिलं की यो मध्ये धागा कसे लागते.
अनु असं अबू काकानं पाहिलं कशात?
हो, मी पण पाहिलं.
यूट्यूबवर?
हो, नाही, गुगल.
अच्छा, गुगलवर. अच्छा. अनु आला आत्ताच घरी, आपण निघून राहिलो होतो, 2 वाजून राहिले.
खाली करा कॅमेरा.
तू तू फिरवतं खरी.
कॅमेरा तर खाली करा.
हां केला ना, हां हां केला.
करा पहिले.
हां अरे त्याला ते परत वापस येते का?
मग
अच्छा, म्हणून ते यो यो म्हणते का? काय हे आत्या आली आमची आत्या.
आई
नाही रे.
बापरे, यानं काय आणलं रे एवढं? काय रे नाही
चॉकलेट
लॉलीपॉप पाहिजे ते पाकिट आणलं होतं ना मी.
एक असलं तर बरं वाटते. घे.
एक तुझं हे ओला आहे रे, काय माहिती तुम्ही.
नाही सू केली होती तिनं वाटते.
काढ ते, काढ रे, मध्ये ओला आहे. भुम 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 पाहिजे रे.
पाहतो पाहतो.
हेच ओला आहे ते सोफाच.
तू कुठं चालली? जा.
सोफाच ओला आहे ते.
हो
गाडी बरंच नाही का?
बाबा, लय लाड सुरू आहे. हळू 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 हळू.
काय
झोले बाबा सहज.
मामा मला इकडे बसायचंय. मामा मला इकडे बसू द्या ना.
आई आहे ना घरी?
आई मंदिरात गेली.
मामा मला इकडे बसू द्या ना.
मग आहे ना घरी?
मामा मला इकडे बसू द्या ना.
बस ना बाळा, बस बस. हे घ्या ना. हां, आई काय म्हणते?
हा बाय. मी बाय पर्यंत बाय करतो.
नाही ना मा, असं नाही करत.
नाही नाही, तसाच बाय करायचा छोटासा.
इथूनच करणार, इथूनच कर.
मग तिथपर्यंत.
हा मा पिलू. हा, हे लाल कलरचं आहे पण हे ऑरेंज दिसते याच्यात, है ना? ऑरेंज दिसते, ऑरेंज. आई कुठे आहे आई? हे आली आई. हा,
आई भागवत ऐकायला गेले, भागवत ऐकायला गेले.
झाली वाटते तयारी आमची. लय जोराची तयारी सुरू आहे आमची. लय का लय, म्हणजे कसं आहे, ऊन वारा पाणी लागलं नाही पाहिजे ना.
वारा पाण्यानं तर माणूस ओला होतो.
पाण्यानं माणूस ओला कसं काय होते?
नाही, ओला नाही.
नाही नाही, ओला नाही होत. मी बांधून राहिलो, बांधतो जातो. थांबा एक मिनिट.
सफर
हे मंगरुळपीरची आता यात्रा येऊन राहिली.
कैसा है ये सफर.
3 दिवसानं यात्रा आहे, तर सगळा सेटअप होऊन राहिला. हे आकाश पाळणे, मौत का कुवा, सगळं यात्राही पाहू आपण यावर्षी मस्तपैकी. हा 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 हा, नाही मोठमोठे पाळणे यावर्षी नवीन दिसून राहिलं काही.
नाही, हा आकाश पाळणा तिकडे होता, ते तिथं होतं.
हा हा, ते जहाज अलीकडे आणलं ते ना, पलीकडे होतं ते. बरोबर, चला ठीक आहे, यात्रा दाखवूच तुम्हाला.
कशी पाहिजे. जय जय. घ्या दर्शन घ्या. घंटा वाजवा. सखी, हा काही ना सखी, वर बघ, वर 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 वर, घंटा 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 घंटा, वर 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 वर.
खायचं नाही आहे ते.
घेतलं घेतलं. दर्शन झाले. काय काय
अजून केलं का?
हो ना. झोले बाबा की जय. चला वर पण जायचं बंद आहे, नाही तर वर पूर्ण मंदिर आहे. दत्त दिगंबर दैवत माझे. हा हे दत्त मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी दत्त मंदिर. आता आपण याच्या आधी आलो ते झोले बाबा. घ्या दर्शन घ्या. चला, कोण्या साली बांधलेलं आहे हे? 87 साली, 1987 सालचं बांधकाम आहे इथलं मंदिराचं बांधकाम 1987 सालचं आहे
जास्त जुनं नाही मग.
बांधकाम. हां, वर तर जाता नाही आलं ना आपल्याला, बंद आहे त्याच्याच्या ना, तर वर जाता आलं असतं.
आमच्या भेटीला एक दोन पाहुणे आले आहे ना बाई?
दोन पाहुणे.
हा, पाहुणे आले भेटीला. अच्छा, चला, झालं का आपलं? झालं, चला, जय श्रीराम. हां, झोले बाबा की जय. चला आई, चलो निकलते क्या?
हो.
चला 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 चला. सखी <laughs>
तिचं पोट भरलं सगळं. तिला काही आता कुठं जायचं टेन्शन नाही.
तुलाच पाहून राहिले ते पाय.
हो, तुला जायचं का? तर तुझे कान करून टोचून
जाता जाता टोचू. कारागीर नवीन आहेत वाटते, नवीन आहेत का माणसं?
कोणते वाटूनच राहिलं.
हो, त्याच्या इकडे पाहून असं वाटून राहिलं नवीन.
सुट्ट्या लागल्या फिरत आपण का?
हो, सकाळून शाळा बा आता. हे लय फार छान काम आहे,
म्हणजे
आवाज न करता उसाचा रस काढायचा.
याच्यानं काय असते?
छंग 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 हे असते ना. पहिल्यांदा फिरायला आल्यावर असंच होते ना लेकराचं, काय पाहून काय नाही. या सीझनमधला पहिला उसाचा रस घ्यायला या. घे. एखादं बोट आम्हाला. सखीचा पहिला उसाचा रस.
हो. हो, पोरी.
तिच्या हे कर, थोडंसं चाखव ना तिला.
काही नाही होत ना.
तेवढं काय होते.
काय वाटते तुम्हाला?
इकडे इथे इथं मदत आली.
कुठं सांगा, कुठं घ्यायचं?
मदतच इथे एवढं.
हे कसं आहे, हे आपण ही पाळी मोकळी सोडली कानाची, हे इथे दिसत आहे. ठीक आहे, पुसून घेऊ आपण आता. पुसला, त्याला हात लावायला पोरीला गलंडी नाही पाहिजे. पुन्हा एक आपण ठिपका लावू, त्याच्याशिवाय नाही.
हो ना बाळा. हां सांगा तुम्ही, सांगा तिला, तुमच्या हाती घेऊन बघा. लावा तुम्ही ठिपका. इथे घ्यायचं, खूप खाली नाही झालं ते, मग त्रास होईल ना तिला. झाला, थांबा तुम्ही आता. इथं नाही ना मी. हे बघा, हे मांस असते की नाही, मी सांगतो तुम्हाला बघा. हे जे मांस आहे, हे पाळीचं मांस, हे नाजूक मांस आहे, हे याच्यामध्ये आपण घेतो हे सहसा. जिथं मी पहिला ठिपका घेतला होता, हे बघा, हे दिसते, हे इथं घेतो आपण ते. आणि इकडून पण मी माझ्या पोरीचे टोचले तर मी असेच टोचले पहा इथं. इकडे एक मिनिट थांबा. ओय बापो, थांब ना, हात पकडून हे पोरगी जास्त मोठा ठिपका पडला ना ते
पाहून कशी राहिली.
बिचारी रे. हो मा पेन देऊ का तुला? हे घे. हा बरं, इकडचा कान पाहतो पहिले. ठीक आहे, हात लावा.
नाही लावायचा का? जाऊ दे.
स्टड आला,
पकडू का तिला?
तिला पकड.
हो. पकडू का?
मान इतकी हे नको करू, मला जागा भेटली पाहिजे.
हां.
हलवत आहे ती,
हं, हं, हं.
हलवत आहे. होय होय, थांब ना थोडी, एक मिनिट, इकडं तर तिकडे होऊन जाईल ना, समजत तर काही नाही.
हं, हं.
चल चू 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 चू.
इकडे इकडे.
हा असं कान पकडा असं, हात हात दाब तिचा.
सखी बाळा.
तिला समजलं काहीतरी करणार आहे.
समजलं का मग? थांब रे, काम असं नको करू. हा व्यवस्थित पकड काय, कान राहिला बाजूला. इकडेच घे ना, याच्यावर घे ना बाबा. 2 मिनिटं शांत राहतो पोरी.
ओके,
हो हो हो, काहीच नाही, काहीच नाही.
झालं, एक कान झाला. हो, रिलॅक्स.
नाही रडली, नाही रडली. अरे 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 अरे, हे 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 हे
2 मिनिटं आता थोडंसं रिलॅक्स ठेवा. कान पाहून घ्या वहिनी. वहिनी व्यवस्थित आहे का पहा.
आहे व्यवस्थित.
आता दुसऱ्या कानाला टिपका झालं. हे नाही केलं मी. एक सेकंद नाही पोझिशन तुम्हाला धक्का देऊन देईल ना. ए, थांब थांब थांब, सोडू नको. झालं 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 झालं.
सखी पिल्लू, काय झालं, काय झालं सखी, काय झालं बा? शेंबी आली, काय झालं? कोण सिस्टीम शोधून काढली सखी हे? हा, कोण शोधून काढली? चला, 2 मिनिटं नाही झाले कानं टोचून आमची बाई हसायला लागली. किती रडत होती सखी. अरे बापरे, काय काय. चला घरी चला. बरंच बरं आहे, लेकराचं नाही आपलेच कानं टोचून होते असं वाटलं. काय प्रॉब्लेम आहे माणसाचा?
त्या बाईचा एक फोटो काढला या पोरीचा.
या पोरीचा फोटो नाही, या पोरीचा व्हिडिओ टाकू आपण. हा चला,
कानात टोचून आणले तिचे
आणि त्याच्या कानात काय मग?
कानातले.
आज काय घालून दिलाय का?
घालूनच दिले त्या सोनार म्हणे कान टोचतो आणि घालून देतो.
डायरेक्ट घालून दिले. त्याला मग काही दिलं ना, आलं गेलं ना.
काहीच नाही दिलं होतं ते. काय लावावं त्याला आता?
तेच माझं बेकन डॉक्टर लोक.
अरे दादी,
हा दादी मिळते.
हा,
जुन्या काळात काय लावत जात?
जुन्या काळात कुकून खोबऱ्याचं तेल.
कुंकून खोबऱ्याच तेल.
हो, जुन्या काळात तेच होतो.
हा असं.
जुन्या काळात सांगून दाखवता. हो.
काय दुखते?
त्याला आनंद दुखते ना त्यांना त्या तापीच्या ना.
हो, ताप आता 4-5 दिवस झाले, जास्त झाली ना ताप.
हा, आणि गोळ्या किती घेतल्या तुम्ही? किती गोळ्या घेतल्या?
हो हो, नाही मी आज बोलावतो डॉक्टरला, घरीच बोलावतो.
खोकल्याची होती सुरू आहे.
तर असा होता आजचा आपला दिवस. आपण सकाळपासून कामात होतो. आपल्या बाईसोबत, आपल्या सखीसोबत आपण चिखलीला गेलो. चिखली झोलेबाबाचं दर्शन घेतलं. येता येता रस पिला. आणि आता आपले डॉक्टर मित्र आहेत ऋषिकेश जागीरदार, त्यांच्याकडे जाऊन दात कान टोचून
हे शक्यतो काय टोचून आणता का?
<laughs> दात टोचून.
आणले. नाही म्हणजे समजून नाही राहिलं, कारण लेकरू ते कसं आपल्याला एक्सप्रेशन काय म्हणून एक्सप्रेस नाही करतायत. पहिला कान टोचला तेव्हा व्यवस्थित होतं, दुसरा जसा टोचला अरे रे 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 रे. आणि 2च मिनटं, फक्त 2 मिनटं, 2 मिनिटानंतर आमची सखी स्माईल. <laughs> तेच आमच्या बाईचं रिॲक्शन काय होतं सांगा बरं.
आमचं काहीच नव्हतं.
कान टोचला तेव्हा कसं वाटलं? दुसरा दुसरा दुसरा
सखी अरे बाबा
दुसरा जेव्हा कान टोचला आणि ती रडायला लागली तेव्हा
लागले
काहीच नाही का? असं असं. चला आजीसाठी आपल्याला डॉक्टर बोलावं लागते अर्जंट. ठीक आहे, घ्या. चला टाटा करा सखी, टाटा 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 टाटा.
गोळ्या घेतल्या किती गोळ्या घेतल्या बाबा. कशी काम दोन चार गोळ्या.
हा केला केला केला.
केला बा केला.
<laughs> ठीक आहे.
आता पप्पा बाळ्याची तयारी करा.
पाय पहिले तोंडाकडे पाहिजे कोण हसते बाय, हसते बाय.
हो ना? रडली का तू? रडली का?
कान टोचले,
कान टोचले ना कान? रडली का तू?
थोडीशी रडली. पहिल्या काहीच नाही, दुसऱ्याला रडली.
हां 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 हो.
2 मिनटं, जास्त नाही.
डॉक्टर दादा घेतो घेतो येतो.
नाही ते बंदुकीवाले कान टोचणं आले आता.
हो.
बंदूक अशी त्याला हे लावून असते कानातलं, बरोबर ठिपका पाडते कुठं करायचं म्हणून, ठास.
लढायच्या अगोदर काम तमाम.
हा ते समजायच्या आधीच विषय करून टाकते ते.
हो, काम तमाम करून टाकतात ते. नाही बाई, आपल्याला समजून देत नाहीत. नाही समजून देत नाही ते. आणि लगेच लगेच करतात.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या सखीचे कान आणले आणि टोचून आम्ही.
बरं झालं, बरं झालं. वाव सखी कान टोचली. हसतो तू लय रडली काय बा?
दुसऱ्या याला रडली, पहिल्या याला नाही रडली जास्त.
हा?
नाही दुसऱ्या याला म्हणजे तिला समजलं आता रडा लागते म्हणतो. जेवण सुरू आहे. अरे आई ते काय असते माहित आहे का? ते एकदम म्हणजे आपण म्हणतो ते बंदुकीसारखी गोळी असते त्याच्यात, बंदूक ठसकन.
धडकन होते.
झालं का तुमचं?
झालं.
आता डबल झाला लागेल ना?
हरिपाठाला जाऊ आता.
मंजिलों की न है कोई खबर, सफर कैसा है ये सफर।